केस गळती पूर्णपणे बंद होऊन केस लांब आणि दाट होण्यासाठी म्हणा किंवा केसांमध्ये चमक येण्यासाठी म्हणा की केस जे आहे ते सिल्की शायनी होण्यासाठी आपण जे तेल बनवलेलं आहे ते हे जे तेल आहे ते कसं लावायचं हा प्रश्न बऱ्याच ताईंचा असतो. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो मी बनवत आहे. खूप Short मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचंय, हे जे तेल आहे आपलं Solapuri Taiचं तेल जे आहे ते हलवायचंय आपल्याला या पद्धतीनं. जेवढं लागतं तेवढं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तुम्ही असं काढू शकता इथून, पण आतमध्ये कॅप आहे याला होल पाडायचा आहे आणि हे जे तेल आहे ते काढून घ्यायचंय तुमच्या गरजेनुसार, तुम्हाला जितकं लागतं तितकं एका वाटीमध्ये काढा. या तेलाला गरम करायचं नाही किंवा या तेलामध्ये दुसरं कोणतंही तेल मिक्स करायचं नाही. शक्यतो रात्रीच्या वेळेस स्वच्छ केसांमध्ये आपल्याला हे तेल जे आहे ते लावायचंय, केसांच्या मुळांना लावायचंय आणि हलक्या बोटाने 10 ते 15 मिनिटाचा व्यवस्थित मसाज द्यायचा आहे. मसाज द्यायचा आहे बोटाने, हाताने घासायचं नाही आपल्याला केसांना, तर हलक्या बोटाने मसाज द्यायचा आहे. जमलं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकायचे आहेत, नाहीतर तिसऱ्या दिवशी सुद्धा धुवू शकता. पण जास्तीत जास्त वेळ आपल्याला केसांमध्ये तेल जे आहे ते ठेवायचं आहे. जर तुम्हाला बाहेर कुठं कामावरती वगैरे जायचं असेल तर तेल नको असेल तर तुम्ही कमीत कमी एक रात्र तरी केसांमध्ये तेल जे आहे ते ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आठवड्यातून 2 वेळा करायचं आहे. मुलं 3 वेळा करू शकतात, लेडीज ज्या आहेत त्या 2 वेळा तुम्ही असं आठवड्यातून करा. आणि त्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 महिन्यानंतर तुमचे केस जे आहेत ते केस गळती जे आहे ते तुम्हाला बंद झालेले दिसणार आहे. शिवाय पुढे जर तुम्ही फॉलो केला तर तुमचे केस लांब आणि दाट सुद्धा होणारे आहेत. आशा करते हे तेल कसं वापरायचं हे तुम्हाला लक्षात आलं असेल.